अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इयत्ता पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी टीईटी सक्तीच्या निर्णयाला विरोध म्हणून Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाचा मूक मोर्चा चार ऑक्टोबरला दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणार आहे.
सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार इयत्ता पहिली ते आठवी वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांनी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीबाबत महाराष्ट्र शासनाने त्वरित पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करावी व सध्या सेवेत असलेल्या सर्व शिक्षकांना टीईटी परीक्षेची सक्ती करू नये. या मागणीसाठी Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठतर्फे शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्याचा निर्णय विद्याभवन येथे झालेल्या शैक्षणिक व्यासपीठाच्या सभेत घेण्यात आला. ही सभा शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली व व्यासपीठ अध्यक्ष एस डी लाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. मूक मोर्चाचे नियोजन करण्यासाठी या सभेत आमदार जयंत आसगावकर, एस डी लाड, दादा लाड, प्रभाकर आरडे, बी जी बोराडे, भरत रसाळे, प्रमोद तौंदकर, राजाराम वरुटे, राजेंद्र कोरे, सुधाकर सावंत, विलास पिंगळे, संतोष आयरे, प्रसाद पाटील, उमेश देसाई, संभाजी बापट आदींनी चर्चेत सहभाग घेतला. याप्रसंगी राज्य शिक्षक पुरस्कार विजेते मुख्याध्यापक डॉक्टर डी एस घुगरे व शिक्षक नेते भरत रसाळे यांना महात्मा गांधी जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल व्यासपीठतर्फे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी चेअरमॅन राहुल पवार, सचिव आर वाय पाटील, प्राध्यापक सी एम गायकवाड, सुधाकर निर्मळे, प्रभाकर हेरवाडे, राजेश वरक, बाबासाहेब रणसिंग, धनाजी पाटील, सतीश लोहार, संदीप पाथरे, राजाराम संकपाळ, सुरेश सोमेश्वर, एस के पाटील, बाजीराव कांबळे, प्रसाद पोद्दार, नंदकुमार इनामदार, शिवाजी भोसले, शिवाजी सोनाळकर, मनोहर जाधव, संजय गांगण, प्रताप देशमुख आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी सर्व शिक्षकांना टी ई टी बंधनकारक करण्याचा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय झालेला आहे, या निर्णयाबाबत शासनानं पुनर्विचार अवलोकन याचिका दाखल करावी. त्याचबरोबर केंद्र शासनाला देखील त्या ठिकाणी आग्रहानं आपली भूमिका मांडावी. या सगळ्या बाबीसाठी राज्य शासनासमोर या बाबी प्रभावीपणे मांडण्याकरता सर्व राज्यातील शिक्षक संघटनांच्या वतीनं चार तारखेला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षकांनी सहभागी व्हावं, जेणेकरून शासनाच्या समोर या आमच्या शिक्षकांची भूमिका प्रभावीपणे मांडली जाईल आणि शासनाला त्या ठिकाणी आपण भाग पाडू की केंद्र शासनासमोर आमचीही जी भूमिका आहे ती मांडून केंद्र शासनाला याच्यामध्ये हस्तक्षेप करायला लावून ही टी ई टीची अट जी आहे ती रद्द करायला लावणे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.